छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1674 मध्ये राज्याभिषेक करून घेतला आणि मराठ्यांच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौम राज्याचा जयघोष केला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची कल्पना अतिशय व्यापक आणि प्रभावी होती. या कल्पनेमुळे निर्विकार पडलेल्या मराठी माणसाला चेतना मिळाली. या समारंभाप्रसंगी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केले. छत्रपती हे स्वराज्याचे सार्वभौम व सर्व सत्ताधारी होते. त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण नव्हते. राज्याच्या सर्व क्षेत्रात त्यांची निरंकुश सत्ता चालत होती. न्यायदानाचे अंतिम अधिकार छत्रपतींकडेच होते. त्या प्रसंगी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान पद्धती स्वीकारली. राज्यकारभाराची निरनिराळी कामे त्यांनी ह्या मंत्र्यांकडे सोपवली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही एक ऐतिहासिक गोष्ट होती. राज्याभिषेकाने स्वराज्याला एक नवीन ओळख करून दिली होती. ह्या भव्य सोहळ्यामध्ये अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली गेली. त्याला धार्मिक आणि राजकीय दोन्ही पण बाजू दिल्या गेल्या. राज्याभिषेकाच्या दिवशी सिंहासनाच्या चारही बाजूला आठही मंत्री सुवर्ण व रौप्य कलश घेऊन उभे होते. पूर्व दिशेला पंतप्रधान मोरोपंत पिंगळे सुवर्ण कलश घेऊन उभे होते. दक्षिणेला सेनापती हंबीरराव मोहिते दुधाने भरलेला तांब्याचा कलश घेऊन उभे होते. पश्चिमेला अमात्य रामचंद्र नीलकंठ पंडित दही व दुधाने भरलेला कलश घेऊन उभे होते आणि उत्तरेला रघुनाथ पंडितराव मधाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन उभे होते. त्यांच्याजवळ समुद्र व महानद्यांच्या जलाने भरलेले मातीचे कुंभ ठेवले होते. आग्नेय दिशेला सचिव अण्णाजी दत्तो छत्री घेऊन उभे होते. नैऋत्येला सुमंत जनार्दन पंडित पक्वानांनी भरलेली थाळी घेऊन उभे होते. वायव्येला मंत्री दत्तो त्रिंबक चामर घेऊन उभे होते आणि ईशान्येला न्यायाधीश बाळाजी पंडित दुसरा चामर घेऊन उभे होते. हे आयोजन ना फक्त शक्ती आणि एकताचं प्रतीक होतं, तर प्रशासनातील दक्षतेचेही प्रतीक होते. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळातील प्रत्येक व्यक्तीला एक विशिष्ट कार्य दिले होते. 1. पंतप्रधान पेशवा मोरोपंत पिंगळे राज्याचे सर्वोच्च मंत्री होते. ते सर्व प्रशासकीय कामांची देखभाल करायचे. ते शिवाजी महाराजांच्या गैरहजेरीत राज्याचे प्रतिनिधित्व करायचे व सर्व राज्यातील गोष्टींवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. त्यांचे विचार विनिमय व निर्णय घेण्याची क्षमतांनीच स्वराज्य अधिक मजबूत झाले होते. त्यांना वार्षिक 15,000 होन एवढे वेतन दिले जात होते. इथे सांगू इच्छिते की होनचे मूल्य सोन्याच्या शिक्क्याबरोबरच होते. सोन्याच्या शिक्क्यालाच होन असे बोलले जात असे. 2. दुसरे अमात्य मुजुमदार रामचंद्र नीलकंठ पंडित वित्तीय प्रबंधक आणि कराचे उत्तरदायी होते. राज्याचे सर्व महाल आणि परगण्याचा हिशोब ते ठेवत असत. परगणा म्हणजे अनेक गावे मिळून तयार झालेला भाग होय. मात्र सर्व परगण्यातील गावांची संख्या समान नसते. कराची वसुली, राजकोषाची देखभाल व राज्यातील आर्थिक गोष्टी व्यवस्थित करणे ही त्यांची प्रमुख कामे होती. त्यांना वार्षिक वेतन 12,000 होन एवढे दिले जात असे.
3. सचिव सुरनीस अण्णाजीपंत दत्तो हे पत्रव्यवहार व आदेशांना व्यवस्थित ठेवत असे. ते महाराजांकडून सांगितलेल्या सर्व आज्ञापत्रांना तयार करत असे व राज्याच्या सर्व प्रशासनीय कामांना संचालित करत असे. त्यांच्या दक्षतेमुळेच स्वराज्याची प्रशासनीय प्रणाली सुदृढ बनली होती. त्यांना वार्षिक वेतन हे 10,000 होन एवढे दिले जात असे. 4. मंत्री वाकनीस दत्ताजीपंत त्रिंबक महाराजांच्या व्यक्तिगत आणि राजकीय गोष्टींची व्यवस्थापन करत असे. ते शिवाजी महाराजांची दिनचर्या, त्यांची भोजन व्यवस्था, व्यक्तिगत सुरक्षा आणि व्यक्तिगत गोष्टींची देखरेख करत असे. त्यांच्या कार्यात राज्याची सुरक्षा व आंतरिक प्रशासनातील बारकावे ह्याकडे विशेष लक्ष देत असे. त्यांना वार्षिक वेतन 10,000 होन एवढे दिले जात असे. 5. सेनापती सरनोबत हंबीरराव मोहिते स्वराज्याच्या सेनेचे प्रमुख होते. ते शत्रूंपासून संरक्षण ते युक्तिनीतीचे विशेषज्ञ होते. ते युद्धाची रणनीती तयार करत असे. सेनेत भरती व सेनेसाठी योजना बनवायला ते निपुण होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा सेनेने अनेक महत्त्वपूर्ण विजय प्राप्त केले होते. त्यांना वार्षिक वेतन 10,000 होन एवढे दिले जात असे. 6. सुमंत डबीर रामचंद्र त्रिंबक हे स्वराज्याचे परराष्ट्रमंत्री होते. परराष्ट्रांना खलिते पाठवणे, परराष्ट्राकडून आलेले खलिते घेणे, परराष्ट्रासंबंधात नियमितपणे महाराजांना माहिती आणि सल्ले देणे ही कामे ते करत आणि परराष्ट्रातून हेरांच्या साहाय्याने बातम्या काढणे हे जबाबदारीचे काम त्यांना करावे लागत असे. त्यांना वार्षिक वेतन 10,000 होन एवढे मिळत असे. 7. न्यायाधीश काझी उल उझत निराजीपंत रावजी हे स्वराज्याचे सरन्यायाधीश होते. दिवाणी व फौजदारी दोन्ही प्रकारच्या गुन्ह्याबाबत खटले चालून न्यायनिवाडा करून रयतेला न्याय देणे हे त्यांचे काम होते. त्यांना वार्षिक वेतन 10,000 होन एवढे मिळत असे. 8. पंडितराव दानाध्यक्ष सद्र मोहतसिव मोरेश्वर पंडित हे धर्म खात्याचे प्रमुख होते. दानधर्म करणे, पंडित विद्वान ब्राह्मणांचा सन्मान करणे, यज्ञ करणे, नियमित चालणाऱ्या धार्मिक कार्याबाबत सल्ला देणे, शास्त्रास्त्र पाहणे हे यांची कामे असत. त्यांना वार्षिक वेतन 10,000 होन एवढे मिळत असे. प्रधान अमात्य, सचिव मंत्री, सुमंत न्यायाधीश धर्मशास्त्री, सेनापती त्यात असे सुजान अष्टप्रधानी शिवमुख्य राणा. मंत्र्यांची नेमणूक करताना महाराजांनी अत्यंत दक्षता घेतली होती. व्यक्तींचे गुण व दोष पाहूनच नेमणूक केली होती. एखाद्या प्रधानाच्या पश्चात त्याच्या मुलाला किंवा नातेवाईकांना ते या पदावर लायक नसतानाही केवळ ती मंत्र्याची मुले आहे म्हणून त्यांना मंत्रिपद द्यावे, त्याच्या विरोधात महाराज होते.